आज पाचोरा नगरपालिका येथे पाचोरा शहरातील चालू असलेल्या विविध विकास कामांसंदर्भात माननीय आमदार किशोरआप्पा पाटील साहेब यांच्या उपस्थितीत पाचोरा शहरातील विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर आढावा बैठक घेण्यात आली. तसेच मंजूर कामे लवकरात लवकर मार्गी लावावेत, तसेच कामेही लवकर पूर्ण होऊन नवीन मंजूर कामे लवकरात लवकर मार्गी लावून कामांना सुरुवात करावी. तसेच विविध मुद्द्यांवर विभागनिहाय सविस्तर बैठक घेऊन जनतेचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावे. तसेच पाणी पुरवठा संदर्भात नियोजन करून प्रश्न मार्गी लागावा असे आदेश माननीय कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील साहेब यांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिले. तसेच नगरपालिकेच्या सफाई कामगार वारसा हक्काचे कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र माननीय कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील साहेब यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच येत्या काळात पाचोरा शहराला लागून असलेल्या जारगाव, पुनगाव, महादेवाचे बांबरूड, अंतुर्ली शिवारातील पाचोरा शहराला लागून असलेल्या काही भाग भविष्यात पाचोरा नगरपालिकेत घेता येईल का, या संदर्भात मीटिंग घेण्यात आली. या प्राथमिक चर्चा करण्यात आली. त्या प्रसंगी नगरपालिका मुख्याधिकारी मंगेश देवरे साहेब, युवा नेते सुमितदादा किशोरआप्पा पाटील, माजी नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल, माजी उपनगराध्यक्ष शरद भाऊ पाटे, माजी नगरसेवक सतीश आबा चेहरे, माजी नगरसेवक गंगाराम पाटील, MSP बिल्डकॉनचे मनोज भाऊ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा जारगाव सरपंच सुनीलाबा पाटील, माजी सरपंच मुक्तारदादा, पुनगाव सरपंच चिंतामण भाऊ पाटील, समाधान भाऊ पाटील, संदीपराजे पाटील, विशाल पाटील, आयुष केसवाणी, लक्ष्मी ग्रुपचे कर्मचारी तसेच स्वी सहाय्यक राजेश पाटील, प्रवीणदादा पाटील तसेच नगरपालिका विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.